नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी नस नक्की बनवून पहा. असा बेत नक्की बनवा, नक्की आवडेल सगळ्यांना. आणि ही झटपट दोडक्याची भाजी आहे, चणा डाळ टाकून केलेली आहे मी आणि ते पण झटपट बनव बनवण्याची एक ट्रिक्स वापरलेली आहे, म्हणजे कुकरमध्ये बनवलेली आहे. बघू शकताय मस्त अशी चटपटीत भाजी झाली होती, झणझणीत पण झाली होती. तर आता इथं दोडका घेतलेला आहे मी, दोडक्यावरचे जे शिरा असतात तेच फक्त काढून घेतलेले आहेत. साल आता आपल्याला अजिबात काढून घ्यायची नाहीत आणि बारीक साईजमध्ये आता तुम्हाला जसं आवडतील तसं कापून घ्यायचं आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी स्लाइस करून घेतलेले आहेत. आता इथं बघू शकता कोमट पाण्यामध्ये हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ आपण भिजत घातलं होतं एक अर्ध्या तासासाठी. कोमट पाण्यामध्ये घातलं की लगेच भिजून होते. तर आता इथे पूर्वतयारी करून घेतलेली आहे. कांदा अशा साईजमध्ये कापून घेतलेला आहे, थोडासा लांबट आकारामध्ये आहे. कढीपत्ता तोडून घेतलेला आहे आणि मस्त धुवूनसुद्धा घेतलेला आहे. कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि आता इथं बघू शकताय मी लसूणसुद्धा बारीक वाटून घेतलेला आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे भाजून मस्त असं कूट करून घेतलेलं आहे. तर शेंगदाण्याच्या कुटात आपल्याला ही भाजी बनवायची आहे. दुसरा मसाला मी कोणताच वापरलेला नाही. आता कुकरमध्ये बनवतोय म्हणल्यानंतर आता छोटा एक कुकर घेतलेला आहे, मीडियम साईजचा घ्या तुम्ही. तर आता तेलाच्या पळीनं आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून द्यायचं आहे. एक दीड ते दोन पळ्या आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. तर आता इथं तेल मस्त गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी मस्त तडतडू द्यायचं आहे. बघू शकताय लाल तडतडलं की लाल पा झाले की जिरे, मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं, लसूण अगोदर घालून घ्यायचं आहे. मस्त फ्लेवर येतो लसणाचा फोडणीमध्ये अगोदर टाकल्याच्या नंतर. आता इथं बघू शकताय मस्त असं मी कांदा जे कापून घेतलेला आहे आपण ते टाकून द्यायचं आहे. एखादा अर्धा मिनटं लसूण टाकून परतून घ्यायचं आणि मग कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. मस्त फ्लेवर येतो लसणाचा याच्यामध्ये. तर बघू शकताय गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची आहे, जास्त पण मोठी ठेवायची नाही. आणि मस्त असं कांदा आता परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला कलर येऊ द्यायचा नाही, सतत असं परतत राहायचं आहे. कमीत कमी दोन ते अडीच मिनटापर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे म्हणू शकताय. आता इथं बघू शकताय पाकळ्यासुद्धा कांद्याच्या मोकळ्या मोकळ्या होतात. असं भाजीमध्ये खूप छान फ्लेवर येतो या कांद्याच्या पा पाकळ्यांनीसुद्धा. तर बघू शकताय आता दोन ते अडीच मिनटं झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा गुलाबी रंग हलका आलेला आहे या कांद्याला. तर आता आपण याच्यामध्ये आता याच्यामध्ये आपण बेसिक मसाले घालणार आहोत, जे आपल्या घरामध्ये किंवा मसाला डब्यामध्ये अवेलेबल आहेत तेच मी मसाले याच्यामध्ये वापरलेले आहेत. दुसरे वेगळं काही वापरलेलं नाही. पाव चमचा इतकं हळद घातलेली आहे इथं मी. तर इथं बघू शकताय मी मोठ्या चमच्याने एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि हा जो मसाला आहे तो धने पावडर आहे, तर तो सुद्धा घातलेला आहे. एक चमच्याच्या जवळपास मी इथं घात घालून घेतलेला आहे. तर आवडीप्रमाणे गरम मसाल्यामध्ये किंवा धने पावडरमधून दोन एक घालू शकताय. तर आता इथं मी मोठ्या चमच्याने अर्धा चमचा इतकं काळं तिखट घातलेलं आहे. बरं, आता तिखट तुम्हाला सांगायचं झालं तर गरम मसाला मोठ्या चमच्याने एक एक चमचा घातला होता ना, त्याच्यामुळं मी काळं तिखट वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो तो मी कमी वापरलेला आहे या ठिकाणी. तर मस्त असं परतून घ्यायचा आहे मसाला सगळा आणि मग याच्यामध्ये जी चणाडाळ भिजत घातली होती मस्त अशी चणाडाळ भिजलेली याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि एकजीव करत राहायचं आहे. एखादा अर्धा मिनटं याला असंच एकजीव करत राहायचं आहे. मग नंतर आपण याच्यामध्ये दोडका घालून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त असं दोडका घालून घ्यायचा आहे, ह्यालासुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. तर परतत राहायचं आहे. लक्षात असू द्या आपण मीठ अजून याच्यामध्ये टाकलेलं नाही, तर मिठाचा मीठ आपण पाण्याच्या अंदाजाने टाकणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, मग नंतर मिठाचा वापर करायचा आहे. तर आता एकजीव करून झाल्याच्या नंतर बघू शकताय आता तुम्हाला कितपत पातळ करवा करायची आहे ही भाजी ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर मला थोडीशी पातळच करायची होती आणि भातासोबतही मी हेच ठेवणार होते. तर वरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर वाफ काढून झाल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये आता बघू शकताय वाफ काढून झाल्याच्या नंतर आता कितपत पाणी घालायचं आहे ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर आता इथं मी अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलेलं होतं, तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्येच आताच. आणि आता बघू शकताय एकजीव करायचं आणि मग याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं कोथिंबीर टाकलं की फ्लेवर खूप छान येतो. थोडंसं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी वा वाढवलेलं आहे या ठिकाणी. तर आता शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी याच्यामध्येच टाकून देत आहे. तर आता आपल्याला शेंगदाण्याच्या कुटात ही भाजी बनवायची आहे म्हणल्यानंतर शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त प्रमाणातच टाकत आहे मी. आणि आता न हलवता वरती झाकण ठेवायचं आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. शिट्ट्या काढून झाल्याच्या नंतर बघू शकताय मस्त अशा भाजीला कलरसुद्धा आलेला आहे आणि मस्त अशी भाजी शिजलेलीसुद्धा आहे. मस्त फ्लेवर झाला होता, अप्रतिम ही भाजी झाली होती. नक्की ट्राय करा. आत्ता जरी पातळ दिसत असेल तुम्हाला, थंड झाल्याच्या नंतर मस्त अशी दाटसर दिसत आहे. बघू शकते तुम्ही सर्व केल्याच्या नंतर किती दाटसरपणा या भाजीला छान आलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाल्ला तर अप्रतिम लागेल. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.